हॅलो फ्रेंड्स तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आम्ही आलो आहे बाळूमामाच्या इथं. इथं आहे आरू अं, इकडं चुटकी इकडे इकडं आहे चुटकी ते टमॅटो खाते डॅडी आणि शिव ये इकडनं.
प्लेन हे मला दाखवलंच नाही तुझं ऍक्च्युअली ती घसरगुंडी होती ना
हा तू इथेच आहे. आणि मग मी दाखवते कोण कोण आले.
ते ह्याच्याकडे दे मग बॉटल तिकडे दे हे घे
आहे इथं आहे शिव आणि डॅडी.
हे ठेवू काय ह्याच वडणी
आणि मग इथं आहेत काकू
मला मागून दाखव
काकू हाय का रे?
हाय
हाय चला साडी छान आहे हो का?
ओके.
कुठनी घेतली?
सत्यमधनं.
कुठनं?
सत्यमधनं.
सत्य. हा ठीक आहे सत्य
सत्य.
स्वच्छ लो लोंढा.
इकडं आहे आई आणि तिकडं आहे मम्मी डॅडी शिव आ आ आ करतो काय हो काकू
सगळं आत घेतलं की नाही.
मग इथलं मी तुम्हाला हे दाखवते
सीसॉ.
मी तुम्हाला इथलं म्हणजे ब- हे दाखवते अ, काय काय केलेलं आहे इकडं.